जम्मू काश्मीरमधील 90 विधानसभा मतदारसंघांसाठी 18 सप्टेंबर, 25 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबरला तीन टप्प्यात मतदान होणार आहे. 8 ऑक्टोबरला या निवडणुकीचा निकाल जाहीर होईल. जम्मू काश्मीरमध्ये 10 वर्षानंतर विधानसभा निवडणुका पार पडत आहेत. 2014च्या निवडणुकीत पीडीपीला सर्वाधिक 28 आणि भाजपला 25 जागा मिळाल्या होत्या. दोन्ही पक्षांनी मिळून सरकार स्थापन केलं होतं. आज पहिल्या टप्प्यात 7 जिल्ह्यातील 24 विधानसभा मतदारसंघांमध्ये मतदान चालू झालं. यामध्ये 23.27 लाख मतदारांचा समावेश असेल. विविध राज्यांमध्ये राहणारे 35,000हून अधिक विस्थापित काश्मीरी पंडित देखील मतदान करू शकतील. त्यांच्यासाठी दिल्लीमध्ये 24 विशेष बूथ बनवण्यात आले. पहिल्या टप्प्यातील 24 जागांपैकी 8 जागा जम्मू विभागात तर 16 जागा या काश्मीर खोऱ्यात आहेत. जास्तीत जास्त 7 जागा अनंतनागमध्ये आणि किमान 2 जागा शोपियान आणि रामबन जिल्ह्यात आहेत. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यात 219 उमेदवार रिंगणात आहेत. यामध्ये 9 महिला आणि 52 अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. मेहबूबा यांच्या कुटुंबाचा बालेकिल्ला असलेल्या बीज बेहराचा देखील या निवडणुकीमध्ये समावेश आहे. येथे पीडीपी प्रमुख मेहबूबा मुफ्ती यांची मुलगी इल्तिजा प्रथमच निवडणूक लढवतीये. मेहबूबा आणि त्यांचे वडील मुफ्ती मोहम्मद सईद हे मुख्यमंत्री राहिले आहेत. 5 ऑगस्ट 2019 रोजी कलम 370 हटवण्यात आलं. Jammu and kashmir केंद्रशासित प्रदेश झाल्यानंतर या ठिकाणी पहिल्यांदाच विधानसभा निवडणूक होतीये. 2014मध्ये विधानसभेच्या 47 जागांसाठी शेवटची निवडणूक झाली होती. त्यापैकी 4 जागा लडाखमधील होत्या. केंद्रशासित प्रदेश झाल्यानंतर विधानसभेच्या 7 जागा वाढल्या. यामुळे यावेळेला 19 जागांवर निवडणूक होणार आहे. जम्मू आणि काश्मीरमधील विधानसभेच्या 90 जागांपैकी 74 सर्वसाधारण, 7 अनुसूचित जाती आणि 9 अनुसूचित जमातींसाठी राखीव आहेत. कलम 370 हटवण्यापूर्वी विशेष राज्य असल्याने Jammu and kashmir सरकारचा कार्यकाळ 6 वर्षांचा होता, परंतु आता तो केवळ 5 वर्षांचा असेल. पहिल्या टप्प्यात अनंतनागच्या 7, पुलवामाच्या 4, कुलगाममध्ये किश्तवाड आणि डोडामधील 3-3, शोपियान आणि रामबनच्या 2-2 जागांवर मतदान होणार आहे.